मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीत असंख्य कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश. नांदेड जिल्ह्यात अजित पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जोरदार इन्कमिंग सुरू झाली आहे.
रोजगार मेळाव्याला या ठिकाणी ज्यांचे अतिशय चांगलं मार्गदर्शन झालं, राज्याच्या राज्यमंत्री मेघनाताई बोर्डीकर,
दोन दिवसापूर्वी खासदार अशोक चव्हाण यांच्या बालेकिल्ला समजला जाणाऱ्या भोकर विधानसभा मतदारसंघात आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांच्या नेतृत्वात हजारो कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला.
अण्णासाहेब पाटील महामंडळाचे अध्यक्ष, धडाडीचे नेते सन्माननीय धर्मवीर अण्णासाहेब पाटील,
त्यानंतर आज नायगाव विधानसभा मतदारसंघात हजारो भाजप तथा महाविकास आघाडीचे कार्यकर्ते राष्ट्रवादी अजितदादा गटात प्रवेश केला आहे.
आपले व्हाईस चान्सलर स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचे मनोहर जामकरजी, ज्यांच्या संकल्पनेतून हा मेळावा या ठिकाणी आज होत आहे, ज्यांनी निवडणुकीमध्ये या संदर्भामध्ये आश्वासनं दिली होती
पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमादरम्यान राष्ट्रवादीच्या सदस्य नोंदणीचे मुहूर्तमेढ याच वेळी सुरुवात करण्यात आली. महाराष्ट्रातून सर्वात जास्त नायगाव मतदारसंघात सदस्य नोंदणी होणार असल्याची ग्वाही माजी जिल्हा परिषद शिक्षण सभापती शिवराज पाटील होटाळकर यांनी दिली.
की रोजगार मेळावा आणि आपल्या भागातील तरुणांना तरुणींना हाताला काम मिळालं पाहिजे या अनुषंगाने पुढाकार घेतला विजयाताई चव्हाण, जिल्हाधिकारी श्री डी पी सावंत, अमिता चव्हाण, अमरनाथ राजूरकर, सुजया चव्हाण, एकनाथराव पवार, किशोर देशमुख, नरेंद्र चव्हाण, गोविंदराव शिंदे नागेलेकर, संजय देशमुख बारडकर, धनुराज देशमुख, प्रवीण गायकवाड, बाळासाहेब देशमुख बारडकर, भगवान दंडवे, जगदीश पाटील, डॉक्टर इंगोले, बालाजी कटिंग, दत्ता पाटील पालवीकर, छत्रपती कानोडे, मुक्तदीर खान पठाण, व्यंकटराव साखरे, ज्यांनी अतिशय सुंदर सूत्रसंचालन केलं, विश्वनाथ देशमुख. आज या मेळाव्यामध्ये मोठ्या प्रमाणावर सहभागी झालेले नांदेड जिल्ह्यातील या परिसरातील आणि कदाचित इतरही जिल्ह्यातून आलेले माझे सर्व असंख्य तरुण तरुणी, पत्रकार बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो, सर्वप्रथम या तरुणाईचं मी या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो आणि अभिनंदन करतो. आपल्याला कल्पना आहे की देशातले अनेक प्रश्न आहेत, पण सगळ्यात ज्वलंत प्रश्न जो आपण सर्व अनुभवतो आहे, ज्यातून आपण जातो आहे आणि जो सातत्याने मनामध्ये आहे की हाताला काम मिळालं पाहिजे. व्हाईस चान्सलर साहेबांनी उत्तम कॉलेजेस चांगले चालवले आहेत, विद्यापीठ चांगलं चालतंय, हजारो लाखो विद्यार्थी शिकून बाहेर पडत आहेत. त्या संस्थेचा मी अध्यक्ष आहे, शारदाभवन शिक्षण संस्था. याही संस्थेच्या माध्यमातून अति उत्कृष्ट काम आम्ही करण्याचा प्रयत्न करत आहोत. शिक्षण चांगलं मिळतंय, मेरिट आमचं चांगलं आहे, गुणवत्ता आहे, परंतु हाताला काम नाही, नोकरी नाही, रोजगाराचं साधन नाही. अशा प्रकारची विचित्र परिस्थिती ही आज आमच्या तरुणाईमध्ये आज पाहायला मिळते आणि फ्रस्ट्रेशन त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात निर्माण झालेलं आहे. मी ह्या सगळ्या एच आर कंपनीजची काल मीटिंग घेतली. साधारण दीडशेच्या आसपास सर्व कंपनीज या महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यामध्ये या ठिकाणी आलेल्या आहेत.
त्यांना मी विचारलं की बा तुमचं कशा पद्धतीने तुम्ही करणार आहात, तर ते मला म्हणाले की आम्हाला लोकांची गरज आहे. दहावी बारावी पासून ग्रॅज्युएशन पर्यंत आम्हाला चांगले मेरिटमध्ये स्टुडंट्स पाहिजेत जे नोकरी करतील. आपण त्यांना सिलेक्शन करण्याची आमची इच्छा आहे, पण आम्हाला माणसं मिळत नाहीत. तर मला आश्चर्य वाटलं, ते म्हणले आम्हाला माणसं मिळत नाहीत आणि मुलं तर म्हणतात आम्हाला नोकरी मिळत नाही. म्हणजे जागा आहेत पण माणसं मिळत नाहीत आणि मुलं म्हणतात नोकरी आम्ही शिकलोय पण नोकरी मिळत नाही. याचा अर्थ हा मिसमॅच आहे. जागा आहेत ती शोधावं लागतं, कुठेतरी विद्यार्थ्यांना स्टुडंट्सला त्याची जोड घालून द्यावी लागते आणि त्यांना सिलेक्शन प्रक्रियामध्ये हँड होल्डिंग एक्सरसाइज याला म्हणून ती करण्याची गरज आहे. आणि नेमकं आम्ही तेच करत आहोत की दोघांमध्ये दुवा साधण्याचं काम आम्ही या ठिकाणी युवा उमेद त्यांनी सुरू केलं आहे. यांना माणसं पाहिजे आणि तुम्हाला नोकरी पाहिजे, असं हे चमत्कारिक सिच्युएशन आहे. आणि म्हणून आपण त्यांना तुमचं भविष्य आहे, तुमचं भवितव्य घडायचं आहे आणि त्यातून आपल्याला तुम्हाला स्वबळावर, स्वतःच्या ताकदीवर, हिमतीवर, मेरिटवर तुम्हाला त्या ठिकाणी नोकरी मिळाली पाहिजे, अशा प्रकारची ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि तुमच्या मेहनतीला यश मिळो आणि आम्ही त्याच्यामध्ये आमचा कुठेतरी खारीचा वाटा तुमच्या मदतीला आमचा राहायला पाहिजे, एवढीच आमची भूमिका आहे. या ठिकाणी मुद्दा मला सांगितलं पाहिजे. आणि त्यामुळे आज सकाळपासून नोंदणी झालेली आहे, म्हणजे ऑनलाईन आपण ऑनलाईन पण केली, ऑफलाईन पण केली. आणि मला सांगायला आनंद आहे की सकाळी साधारण दहा वाजल्यापासून इथे जे लोक आले, ऑनलाईन अनेक लोकांनी केली, ऑनलाईनची संख्या सुद्धा मोठी आहे, पण सकाळपासून दहा वाजल्यापासून नोंदणी सुरू करून घेतल्यामुळे चार हजार पेक्षाही जास्त लोकांनी बाहेर नोंदणी केलेली आहे. मित्र, निवडणुकीच्या काळात अनेक लोक येतात, अशोक चव्हाणांनी काय के-, स्वतः काय केलं म्हणण्यापेक्षा अशोक चव्हाणांनी काय केलं नाही हे भर जास्त असतो. मला सांगायला एवढंच हरकत नाही, अशोक चव्हाण जे बोलतो ते करून दाखवतो आणि ते केलंय मी आतापर्यंत. आणि त्यामुळे तुमचं भविष्य आणि तुमचं भवितव्य हे सुरक्षित राहिलं पाहिजे. स्वतःच्या पायावर तुम्हाला उभं राहता आलं पाहिजे आणि स्वबळावर आपल्या ताकदीने, गुणवत्तेने आपल्याला भावी आयुष्यामध्ये आपल्याला स्वतःच्या कमाईने, उत्पन्नातून आपल्याला घर चालवता आलं पाहिजे, आपलं भावी आयुष्य आपल्याला घडवता आलं पाहिजे. आणि मग अनेक ऑपॉर्च्युनिटी, एकदा अनुभव आला की अनेक ऑपॉर्च्युनिटीज आपल्याला प्राप्त होतील आणि आपल्या कामाला येतील. मित्र, ही पहिली ही पहिली संधी आहे आपल्याला. आणि म्हणून मला एवढं सांगायचं आहे, रोजगार मेळावा तो झाकी है, अभी बहुत कुछ बाकी है. ही सुरुवात आहे. नांदेडमध्ये हा उपक्रम म्हणजे एक छोटी सुरुवात आहे. हा जर यशस्वी झाला, नक्की होणार, हा जर प्रयत्न आपला यशस्वी झाला, नक्की होणार, तर आपण पाहाल की पुढच्या काळामध्ये स्वयंरोजगाराच्या संदर्भात सुद्धा आपण प्रयत्न करू आणि जास्तीत जास्त लोकांना स्वतःचा उद्योग व्यवसाय सुरू करण्याच्या बाबतीमध्ये जे काही आपल्याला करणं अपेक्षित आहे त्याही बाबतीमध्ये पुढची पावलं आपल्याला टाकायची आहे. आमचा प्रयत्न राहणार आहे देवेंद्र फडणवीस साहेबांना, अजित पवारांना आणि एकनाथ शिंदे साहेबांना भेटून नांदेड जिल्ह्यामध्ये आणि मराठवाड्यामध्ये अधिक गुंतवणूक कशी येईल. मुख्यमंत्री दावोसला जाऊन आले, काही सामंजस्य करार झाले. आता हा प्रयत्न आहे की तुम्हाला नोकऱ्या मिळवाव्यात, किती लोक येतात, किती लोक गुणवत्तेवर पास होतात, किती लोक सिलेक्ट होतात, पुढचा विषय आहे. परंतु माझा प्रयत्न आहे की मराठवाड्यातल्या आठही जिल्ह्यामध्ये, त्यातल्या त्यात आपल्या नांदेड आणि नांदेड, परभणी, हिंगोली या तीन चार जिल्ह्यामध्ये जर इन्व्हेस्टमेंट आली, गुंतवणूक आली, तर तुम्हाला काही मुंबई पुण्याला जायची गरज पडू नये. याच भागामध्ये तुम्हाला नोकऱ्या मिळाल्या पाहिजे. हा आगामी काळातला पुढचा विचार आहे. अर्थात त्याला टाइम पिरियड जास्त लागणार आहे, दोन वर्ष तीन वर्ष. इन्व्हेस्टमेंट येणं, आणणं, जागा उपलब्ध करून देणं, गुंतवणूक येणं आणि ते उभं कारखाना उभारायला किंवा एखादा व्यवसाय उभारायला दीड वर्ष दोन वर्षाचा पिरियड आहे. त्याच्यामध्ये मग त्याचं सिलेक्शन ही थोडं लॉंग टर्म प्रोसेस आहे. आज नोकरी पण ते भागा आगामी काळामध्ये नांदेड जिल्ह्यातलं इन्व्हेस्टमेंट, हिंगोली परभणीमधलं इन्व्हेस्टमेंट आणि तिथे आम्हाला नोकरी, हा त्यातला पुढचा आपला टार्गेट राहणार आहे. हे मला मुद्दाम या ठिकाणी नमूद करायचं आहे. बॅकवर्ड जिल्ह्यामध्ये गुंतवणुकीला भरपूर योजना आहेत. मला सांगायला हरकत नाही, म्हणजे मला निवडणुकीच्या काळामध्ये मराठा आरक्षणासंदर्भात चर्चा होत असताना आमच्यासाठी काय उपलब्ध आहे लोकांना मी समजून सांगायचो, अण्णासाहेब पाटील महामंडळ आहे, अण्णासाहेब पाटील महामंडळामध्ये कर्ज दिलं जातं. अनेक लोकांना ती माहितीच नव्हती. आपल्याकडे बार्टी आहे, सारथी आहे, बाकीच्या इतर समाजाला देण्याकरता भरपूर आहे, पण माहिती, नॉलेज, वाचन आणि मग आता आपण पाहता एवढे स्टॉल्स लागले त्या ठिकाणी लोकांनी जायला सुरुवात, म्हणजे आपला हा कार्यक्रम चालूच आहे पण बाजूला इंटरव्ह्यूची प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि दोन लोकांना दोन ऑफर सुद्धा देऊन टाकण्यात आलेली आहे. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे, नरेंद्र पाटीलांनी सांगितल्याप्रमाणे नरेंद्र पाटील एक धाडसी माणूस आहे.
खूप फिरताय राज्यामध्ये सर्वत्र. महामंडळाच्या माध्यमातून जे कोट्यवधी रुपये सरकारने महामंडळाला दिले आहेत, त्या महामंडळाच्या माध्यमातून मुलांना मुलींना कर्ज देणं, व्यवसायासाठी कर्ज देणं आणि कर्जाचं व्याज जे आहे ते महामंडळ सरकार भरत आहे. हे मला मुद्दाम सांगितलं पाहिजे. प्रिन्सिपल अमाऊंट त्यांनी परत त्याला बँकेला कर्ज बँक देते आणि व्याज मात्र महामंडळाच्या माध्यमातून दिलं जातं. अशा प्रकारची आज महामंडळाचा स्टॉल पण इकडे आहे, महामंडळाचा स्टॉल पण आहेत. राज्यातल्या इतर महामंडळाचे सुद्धा या ठिकाणी वेगळी दालनं उभी केलेली आहेत. ज्यांना ज्यांना माहिती घ्यायची आहे ते माहिती घेऊ शकतात. ऑनलाईन माहिती उपलब्ध आहेच, ही माहिती आपल्याला उपलब्ध होऊ शकते. आणि त्यातून आपण पाहाल की बाजूला इथे स्टॉल्स आहेत, इथेही आहेत, तिथे दोन्हीकडे इंटरव्ह्यू चालू झालेले आहेत. आम्ही सांगितलं सुरू करा.